माझं नाव दीपाली मधुकर पवार. मी रुपसिंगतांडा इथे राहते. माझं जन्मस्थळ पण रुपसिंगतांडा इथलाच आहे आणि मला दिलेलं गाव पण हेच आहे. माझं पोलीस पाटील या पदासाठी निवड झाली होती, पण माझ्या विरोधामध्ये सरस्वती संतोष राठोड यांनी डॉक्युमेंट्स, चुकीचे डॉक्युमेंट्स शासनाकडे हजर करून माझी निवड रद्द करून तिची स्वतःची निवड पोलीस पाटील म्हणून कायमची करण्यात आली आहे.
तुम्ही जे बनावट डॉक्युमेंट करून जे पोलीस पाटील पद मिळवलं, त्यानिमित्त आरोप केले, त्यांनी काय सांगणार?
फर्स्ट टाइम सर, माझे नाव बालाजी राठोड आहे अँड हा अर्ज उपविभागीय अधिकाऱ्यांनी मुलाखतीसाठी बोलवले. निवड यादी आहे दीपाली मधुकर पवार आणि जे दुसरे आहेत त्यांची सरस्वती प्रतीक्षा यादीमध्ये. ते इथले रहिवासी नाहीत, त्यांचे डॉक्युमेंट पण आहेत. प्रथम निवड केली, निवड यादीमध्ये नाव आलं. हे त्यांनी रहिवासी काढलेलं आहे. त्यांनी काढले 5/1/2024. जाहिरात आहे 2023ची. तहसीलचं डॉक्युमेंट निघाले 5/1/2024 त्यांचं. अँड हे त्यांच्या नवऱ्याचं संतोष बळीराम राठोड, मुक्काम पोस्ट पांगरा तांडा, हे त्यांचं आधार कार्ड आहे. त्याच्या मुलाचं, त्याचं पण आधार कार्ड आहे, पांगरा तांडा येथील. आणि येथील ग्रामपंचायत उमरा येथील ग्रामसेवक मॅडमनी हे लेटर दिलेलं आहे की नमुना नंबर 8ला त्यांचं घर नाही रुपसिंगतांडा येथे. हे त्याचे डॉक्युमेंट पुरावे. आणि इथं बीएलओनी मतदान यादीमध्ये इकडे कधी नाव टाकलं आणि मतदान यादीत इकडे नाव कधी आलं त्याचे पण पुरावे आहेत. 6 जानेवारी 2024ला मतदान यादीत इकडे नाव आलं आणि 2024 मध्ये मतदान यादीत तिकडे पण पांगरा तांडा येथे नाव होतं. हे जॉब कार्ड आहे त्यांच्या नावाने, त्यांच्या पतीच्या नावाने, संतोष बळीराम राठोड, पांगरा तांडा. पूर्ण डॉक्युमेंट त्यांचे तिकडले आहेत. मी शासनाकडे उपविभागीय अधिकाऱ्याकडे अर्ज केलेला होता. त्यांनी चौकशीसाठी आज मंडळ अधिकारी यांना बोलवले होते, पण त्याच्यामध्ये असं मेन्शन केलं होतं आम्ही.
अर्ज काय, कशासाठी केला?
अर्ज याच्यासाठी केलं होतं की ते इथले रहिवासी नाहीत. सगळे डॉक्युमेंट आम्ही पुरावे लावले आणि तुम्ही आता त्यांची निवड केली, त्या कागदपत्र जे बनवले त्यांनी जाहिरात नंतरचे, त्याच्यावर तुम्ही त्यांची निवड केली. पण सर, त्यांची निवड केली तरी ते आता गावामध्ये राहायला नाहीत. त्यांचे हजबंड, त्यांचा नवरा दुसरीकडे मुदखेड येथे जॉबला आहे, तर ती पण त्याच्यासोबतच असते. लेकर बाळ सगळे तिकडे आहेत. 4 दिवसांनी, 8 दिवसांनी, एक महिन्यानी कधीतरी फेरी असं कोणी अधिकारी चौकशीला येत आहेत, पता लागलं तरच येतात ते इकडे.
सर्वसामान्याला जर पोलीस पाटलाचं काम जर पडलं तर कुणाकडे जायचं मग?
फोन इथले बरेच इथले नागरिक म्हणतायत की आम्ही फोन लावलं की मॅडम मुदखेडला आहे, मी 4 दिवसांनी येणार आहे. या गोष्टी त्यांना बऱ्याच सांगतायत आजूबाजूचे सगळे मित्र परिवार, बाकीचे गावातले, कारण की
या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याच्या नंतर सर्वात प्रथम जबाबदार नागरिक म्हणलं तर पोलीस पाटील असतो. तर पोलीस पाटील इथं असतंय
नसतंय ना, पोलीस पाटील इथं नसतंय. तुम्ही आमच्या तांड्यातील काही नागरिकांची सुद्धा बोलू शकता, पोलीस पाटील इथं असते का नसते.
एखादा अचानकचा अपघात झाला तर अशा वेळेस काय कर, कोणाला कळवत?
गावातले आमच्या तंड्यामध्ये एक अगोदरच नाईक कारभारी म्हणून असा एक प्रकार असतो, तर ते सगळे आता तर त्यांनी एक म्हणजे आमच्या गावातले मोठे मोठे मंडळी ते सगळे एका जागी येऊन काम करतात, बाकी कोणी नसतं इथं.
पोलीस पाटलाचं काम गावातले नागरिक?
हो, ते नसतातच गावामध्ये, त्याच्यामुळं नागरिकच करतात.
ते कुठं असतात?
ते प्रॉपर आता राहायला मुदखेडला असतात.